SM network प्रस्तुत इचलकरंजी न्यूज टाइम, एक शोध सत्यासाठी.
नमस्कार, तुम्ही पाहतात SM network प्रस्तुत इचलकरंजी न्यूज टाइम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातील घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प गेल्या 50 दिवसापासून बंद आहे. त्यामुळे भागात मोठ्या प्रमाणावर दुर्गंधी पसरून नागरिकांना श्वसनाचा त्रास तसेच लहान मुले, वयोवृद्ध माणसे आजारी पडण्याचे प्रमाण वाढले आहे. महापालिकेने हा प्रकल्प बंद ठेवून नागरिकांच्या आरोग्याशी, जीवाशी खेळण्याचा घाट घातलेला आहे. हा अधिकार महापालिका प्रशासनाला कोणी दिला? अस्वच्छता व आरोग्याच्या गंभीर समस्या यासारख्या जनतेच्या प्रश्नाकडे कानाडोळा करणाऱ्या प्रशासनाविरोधात आज विभाग अध्यक्ष अविनाश देसाई यांच्या नेतृत्वात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने तीव्र ठिय्या आंदोलन छेडण्यात आले. या आंदोलनाची दखल घेत महानगरपालिका प्रशासनाला जनतेचा प्रचंड रोषाचा सामना करावा लागला. अखेर प्रशासनाने झुकतं माप घेत घनकचरा प्रकल्प पुढील 10 दिवसात सुरू करण्याचे लेखी आश्वासन मनसेला दिले. मनसेने तात्पुरते आंदोलन स्थगित केले असले तरी हे फक्त प्रशासनाला दिलेला अवधी आहे. जर 10 दिवसात प्रकल्प सुरू झाला नाही तर मनसे रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन छेडेल आणि प्रशासनाला जबरदस्त धक्का बसल्याशिवाय राहणार नाही. जनतेच्या आरोग्याचा प्रश्न हा आमच्यासाठी राजकारणाचा विषय नाही, तर अस्तित्वाचा लढा आहे. मनसे सदैव जनतेसोबत खंबीरपणे उभे आहे व राहील. यावेळी शहर अध्यक्ष रवी गोंदकर, जिल्हा सचिव प्रताप पाटील, जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र निकम, शहर उपाध्यक्ष नितीन कटके, ऋषिकेश मराठे, प्रथमेश माने, मारुती वंजीर, रोहित कोटकर, राजू माळी, संदीप पवार, श्याम येशाल, दीपक तिप्पे, सीमा वाघ, मनीषा गेजगे, समीना नदाफ, सौरभ चव्हाण, निलेश पाटील यांच्यासह भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा.